जय शिवराय भावांनो, मी सागर कोलते पुन्हा एकदा आपलं सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी एक मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक कविता बनवली. मनोज जरांगे पाटलांचा खरा चेहरा तुमच्यासमोर आणणं हे माझं काम होतं आणि काही या कवितेमधून काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण मनोज जरांगे पाटलांचा खरा चेहरा माध्यमासमोर आणणं हे आपलं काम आहे, म्हणून एक छोटीशी कविता बनवली. जर तुम्हाला ही कविता आवडली आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला, आपण जास्त वेळ लावणार नाही आणि आता आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. मनोज जरांगे पाटलांना बाहेरच्या लोकांपेक्षा जवळच्याच माणसांनी जास्त छळलं, पण ते लोक हे विसरले की मनोज जरांगे पाटील याच वादळाने समाजासाठी स्वतःचं कित्येक वेळास रक्त जाळलं. छावा चित्रपट बघितला असेलच. पहिल्यापासून मराठ्यांना फितुरीचा शाप आहे आणि काही लोक समाजाच्या नावाखाली वेगळं आंदोलन करून पाप करत आहे. मनोज जरांगे पाटलांनी समाजाच्या भल्यासाठी स्वतःच्या परिवाराचा सुद्धा केला नाही विचार आणि काही आपलेच मराठे चार पैशासाठी होताना दिसत आहे लाचार. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच तळागाळातला मराठा जागा झाला आहे आज. आणि मनोज जरांगे पाटलाबद्दल वाईट बोलताना थोडीही वाटत नाही लाज? अरे मराठा मराठा हिंदू हिंदू म्हणून मराठा समाजाच्या नावावर कित्येक राजकारणी लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी भाजून घेतले राजकीय पोळी. मग मराठ्यांना जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत या सगळ्या राजकीय पक्षाला लावा ना गोळी. या सगळ्या राजकारणी लोकांनी मराठा आरक्षणाच्या साऱ्या पुसून टाकल्या आहे वाटा, तरी राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेल्या मराठ्या, तुला समाजापेक्षा तुझा राजकीय पक्ष कस काय वाटतो मोठा? राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेल्या मराठ्या, तू जर कधी तुझी थोडी चाटुगिरी थांबवली ना थोडी वेळ, तर आरक्षण भेटायला थोडाही लागणार नाही वेळ. स्वतःचा स्वार्थ साधून घेण्यासाठी आपलं साहेबांचं ऐकून मराठे असून सुद्धा तुम्हीच जास्त घालत आहे मराठा आरक्षणामध्ये काड्या. पण एक लक्षात ठेवा, फितूर म्हणूनच जगतील तुमच्या येणाऱ्या प्रत्येक पिढ्या. या एवढ्या स्वार्थी दुनियेत स्वतःचा परिवार घरदार सोडून समाजासाठी स्वतःचं रक्त जाळू शकत नाही कोणी, आणि असं दिलदार व्यक्तिमत्व समाजाला मिळू शकत नाही पुन्हा मनोज जरांगे पाटलावानी. धन्यवाद. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मनोज जरांगे पाटील कायम एकनिष्ठ.